करायचं काय? दुटप्पी भूमिकेचा, दुटप्पी भूमिकेचा, या राहुल गांधीचं करायचं काय? संविधान संपवण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या देशातील काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी नुकतीच परदेशवारी करताना त्या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की जेव्हा भारतात पक्षपातीपणा बंद होईल तेव्हा आम्ही आरक्षण भविष्यात संपवू, भविष्यात हे आरक्षण आम्ही रद्द करू, अशी भूमिका त्या ठिकाणी त्यांनी एका कार्यक्रमांतर्गत मांडली. या ठिकाणी राहुल गांधींची दुटप्पीपणा आणि दुटप्पी भूमिका ही या देशाच्या लक्षात आलेली आहे. लोकसभेमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवायचं, मागासवर्गीयांची दिशाभूल करायची आणि त्यांना सांगायचं की तुमचं आरक्षण रद्द होणार आहे, संविधान मोदी सरकार संविधान बदलणार आहे आणि म्हणून यांना मतं देऊ नका, असं राहुल गांधी या लोकसभेमध्ये प्रचार केला आणि परदेशात जाऊन म्हणायचं की भविष्यात आम्ही संविधान संपवू, संविधान बदलवू, हे आरक्षण भारतातलं रद्द करू, अशी भूमिका मांडायची. म्हणजे लोकांची दिशाभूल करून मतं मिळवायची, जी मतं दिशाभूल करून लोकसभेमध्ये मिळवली आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर परदेशात जाऊन संविधान संपवण्याची दुटप्पी भूमिका घ्यायची, या राहुल गांधीचा धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीरपणे या ठिकाणी धिक्कार करतो. आजचं आंदोलन पक्षाचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले आणि आम्ही सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शिवसेना धुळे महानगराच्या वतीनं राहुल गांधी यांचा धिक्कार करतो, जाहीर धिक्कार करतो.